शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथील ऋषिकेश रामचंद्र वडर वयवर्ष एकवीस हा मिरज येथून गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड एस टी बसमधून कुरुंदवाड बसस्थानक येथे आला असता कुरुंदवाड पोलिसांनी चौतीस हजार रुपयांच्या गांजासह ताब्यात घेतले. टाकळीवाडी येथील तरुण ऋषिकेश रामचंद्र वडर याची टाकळीवाडी येथे पानपट्टी असून या ठिकाणी विक्री करण्यासाठी मिरज येथून चौतीस हजार रुपये किमतीचा एक हजार सातशे ग्रॅम गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड सिटी बसने कुरुंदवाडने कुरुंदवाड येथे बसनं संशयित आरोपी वडर हा येणार असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या पथकानं बस स्थानक जवळ असणाऱ्या शिकलगार वसाहत ते शिवतीर्थकडे जाणाऱ्या रस्त्यावर वडर याला गांजासह रंगेहात पकडलं. या पथकात पोसई Sagar Pawar, police head constable Dnyandev Sanap, police Naik Santosh Sable, police constable Sachin Pujari, गोपनीय Farooq Samadar, police head constable Balasu Koli, police head constable Vivek Karade हे होते. अधिक तपास पोसई सागर पवार करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.